बघा बाळांनो, आता हा जो दिसणारा चित्रात आपल्याला काय दिसतंय तर एक सुंदर पीस दिसतोय. मऊ मऊ पीस आहे की नाही? जर आपल्या गालावरून फिरवला तर मऊ असा हा पीस आपल्याला भासतो. तर ह्या चित्राचं नाव आहे पी स, म्हणजे हा आहे पी स. मग हा जर पी असेल तर पुढचे अक्षर वाचूयात का? मग हा पी असेल तर हा काय झाला? की, खी, गी, घी, गी, ची, छी, जी, झी, नी, टी, ठी, डी, ढी, णी, ती, थी, दी, धी, नी, पी, फी, बी, भी, मी, ई, री, ली, we, शी, शी, सी, ही, ळी, क्षी, ज्ञी. अशा प्रकारे आपण पीस या चित्रावरून ह्या वेगवेगळ्या अक्षरांच्या मात्रा वाचल्या. पण बाळांनो, मला तुम्हाला एक छोटासा फरक या ठिकाणी सुचवायचा आहे. बघा, या ठिकाणी पण हा देखील की आहे आणि हा देखील की आहे. मग फरक काय? तर हा जो की आहे हा पटकन ई म्हणतो आपण, तसा स्वर आहे की. आणि हा जो की आहे तो लांब स्वर, त्याला म्हणायचं दीर्घ स्वर. हा म्हणायचा की. या ठिकाणी खी, खी, गी, गी, घी, घी, गी, गी, ची, ची, छी, छी, जी, जी. अशा प्रकारे ह्या दोन मात्रांमध्ये आपल्याला फरक ओळखता आला पाहिजे.